नमस्कार. यशपाल विचार करत असतो, ही रागिणी नेमकी कुठे गेली असेल, आता काही करून तिला शोधून काढलं पाहिजे तरच मला माझे पुढचे हप्ते मिळतील, असा तो विचार करतो आणि तो बाहेर पडत असतो. तेवढ्यात पौर्णिमा तिथे येते आणि म्हणते, अहो यशपाल, काहीही करा पण आमच्या सासूबाईंना शोधून आणा, आईंना शोधून आणा. तेव्हा ते म्हणतात, हो मी सुद्धा आता रागिणीताईला शोधायला निघालो आहे. तेवढ्यात तिथे मानसी येते आणि म्हणते, अगं आकाशभूमी गेले आहेत ना शोधायला. तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते, ते शोधायला गेले आहेत की तिला मारायला गेले आहेत? तेव्हा मानसी म्हणते, पौर्णिमा काहीही बोलू नकोस, मूर्ख आहेस का तू? आकाशभूमी आईंना शोधायला गेले आहेत. आता लगेच यशपालसुद्धा घराच्या बाहेर पडतो आणि तो रागिणीला सगळीकडे शोधत असतो. आता एका ठिकाणी त्याला टपरीवर रागिणी चहा पिताना दिसते आणि यशपाल लगेच मागून तिच्या समोर जातो आणि म्हणतो, वा वा रागिणी पटवर्धन, तुम्ही इथे मस्तपैकी बसून चहा पिताय आणि आमची झोप उडवलीत. कुठे गेला होतात कुठे आणि आहात कुठे तुम्ही? 3-4 दिवस तुमचा पत्ता नाहीये, किडनॅप झालात तुम्ही असं आम्हाला कळलं. ते आकाशभूमी वेड्यासारखं तुम्हाला शोधतायत. रागिणी म्हणते, हे बघ यशपाल, तू निघून जा इथून, तू इथे कसा काय आलास? मला त्या घरात यायचं नाहीये. यशपाल म्हणतो, अगं रागिणी, तुझी ही सगळी नाटकं मी ओळखून आहे, तुला मला हप्ते द्यावे लागतील म्हणूनच तू मुद्दाम त्या घरातून बाहेर पडलीस हो ना? तू आत्ताच्या आत्ता घरी चल आणि मला तिसरा हप्ता दे. तेव्हा रागिणी म्हणते, मी काही त्या घरात येणार नाही आणि तुला हप्ता पण देणार नाही. यशपाल म्हणतो, ठीक आहे, मग मी आत्ताच्या आत्ता जाऊन सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवतो. रागिणी म्हणते, अरे नको ना, का असा करतोयस, का तू मला ब्लॅकमेल करतोयस? अरे मी तुला किती हप्ते द्यायचे आहेत, मी नाही देणार तुला हप्ता. तेव्हा आता यशपाल म्हणतो, तुला द्यावाच लागेल, नाहीतर मी चाललो सगळ्यांना व्हिडिओ दाखवायला. तेव्हा रागिणी म्हणते, थांब येते मी. आणि आता यशपाल रागिणीला शेवटी घरात घेऊन येतो. आता रागिणीला बघून आकाश म्हणतो, आत्या आत्या अगं तू कुठे होतीस, किती शोधलं आम्ही तुला. तेव्हा रागिणी म्हणते, अरे मला कोणीतरी ना किडनॅप केलं होतं. तेव्हा भूमी म्हणते, तुम्हाला किडनॅप आणि कशासाठी? किडनॅप केल्यावर कोणाचा फोन पण आला नाही आम्हाला पैसे मागण्यासाठी. आता रागिणी घाबरते. रागिणी हे सगळं मुद्दाम करत असते. रागिणी ही हॉटेलवर जाऊन राहिलेली असते यशपालच्या तावडीतून सुटण्यासाठी, पण शेवटी यशपालनेच तिला शोधून काढलेलं असतं. आणि आता भूमी रागिणीजवळ येते आणि म्हणते, तुम्ही खरं बोलताय की खोटं हे मी नक्की शोधून काढेन आणि तुमचं जे काही चालू आहे ना ते आता मला सगळं लक्षात आलेलं आहे. तुमचा खरा चेहरा मी आकाशसमोर परत एकदा आणेन. मागच्या वेळेस काय झालं होतं आठवतंय ना? त्यामुळे कोणतंही काम करताना आधी 10 वेळा विचार करा, गाठ माझ्याशी आहे. आता भूमीसुद्धा रागिणीला धमकी देते आणि निघून जाते. आता रागिणी यशपालला म्हणते, काय गरज होती तुला मला परत या घरात आणायची? बघितलीस ना ती भूमी मला कशा धमक्या देते. यशपाल म्हणतोय, ते तुमचं तुम्ही बघून घ्या, मला हप्ता मिळाल्याशी कारण, मला तिसरा हप्ता कधी देणार आहेस ते बोल, नाहीतर मी हा व्हिडिओ सगळ्यांना दाखवेन. तेव्हा रागिणी म्हणते, अरे तू असे किती हप्ते माझ्याकडून घेणार आहेस?
तेव्हा आता तो यशपाल म्हणतो, जोपर्यंत माझं पोट भरत नाही तोपर्यंत. आता रागिणीला सगळ्या बाजूनी चांगलं कोंडीत पकडलेलं आहे. आता रागिणी काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.